सुरुवात अगोदर, अगोदर। जानते आदर्श स्थान छत्रपती संभाजी राजांच्या चरणी वंदन भोलेबाबांच्या चरणी वंदन जन्मदात्या आई वडिलांच्या चरणी वंदन गुरुवर्यांच्या चरणी वंदन तद्वत या ठिकाणी सर्व माझ्यापेक्षा वयान ज्ञानानं ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी तुमच्या प्रत्येकाच्या चरणी साष्टांग दंडवत साष्टांग नमन आणि शिव व्याख्यानाला शिवचरित्राला प्रारंभ सुरुवात बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय अगदी कालपासनं छत्रपती शिवरायांचं चरित्र शिव व्याख्यान आपण श्रवण करत आहात संगीतमय शिव व्याख्यान आणि पहा यामध्ये काल पहिल्या दिवशी व्याख्यानाचा कालचा पहिला दिवस काल पहिल्या दिवशी आपण अगदी पठाण मुघल नेमकं महाराष्ट्र भूमीमध्ये आले कसे किंवा के केव्हा आले अगदी इतपासनं आपण सुरुवात केलेली आहे महाराष्ट्र पारतंत्र्यात केव्हापासनं गेलाय अशा प्रकारे गेलाय अगदी तिथून पुढे आपण हे वर्णन हे चरित्र श्रवण करत आहोत मी सांगून गेली आहे काल ही महाराष्ट्र पराक्रमी लोकांची भूमी आहे अनोख्या प्रकारचा विलक्षण प्रकारचा इतिहास या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडलेला आहे काल आपण अगदी अफगान पठाण या भूमीकडे कसे आले देवगिरीचं वैभव नवे नव्हे देवगिरीची ख्याती त्या पठाणांपर्यंत पोहोचावी सुलतानांपर्यंत पोहोचावी आणि देवगिरीला लुटण्यासाठी देवगिरीचं धन वैभव हडप करण्यासाठी अफगान पठाण प्रकारे फौज घेऊन या ठिकाणी आले रामदेवराय नावाचे राजे त्यानंतर महादेवराय नावाचे राजे यांनी कशा प्रकारे त्यांच्याशी दोन हात केले पण तरी सुद्धा गैरसमज होऊन पराभव पत्कारावा लागला पराजित व्हावं लागलं मायबाप आपण काल शिव व्याख्यान ऐकत असताना श्रवण करत असताना रामदेवराय राजाचा पुत्र ज्याच नाव शंकरदेव अगदी या शंकर देवाच चरित्र ही काल पाहिलं की शंकरदेव देव सैन्यासहित तीर्थयात्रेला निघून गेलेला होता आणि त्याच वेळी नभे नभे याच संधीचा फायदा पठाणांनी करून घेतला शंकरदेवराय बाहेर गेलेला असताना सेनापती बाहेर असताना सैन्य बाहेर असताना अफगाणांनी देवगिरीला वेढा टाकला रामदेवराय राजाला ताब्यात घेतलं शरणागती पत्करली रामदेवरायान आणि पुढे त्याचा पुत्र शंकरदेव यांना सैन्यानिशी पुन्हा एकदा त्या पठाणांशी दोन हात केले अल्लाउद्दीनशी भयंकर युद्ध केलं पराक्रम गाजवला पण एका अफवेने कसा घात केला एका गैरसमजाने कसा घात केला जे लढणारे मावळे होते जे लढणारे सैन्य होत जे लढणारे मराठे होते घाबरले गेले दिल्लीवरनं एक लाखांची फौज येते घाबरले आणि भीतीनं दिसेल त्या मार्गानं दिसेल त्या वाटेनं दिसेल त्या रस्त्यानं धावत सुटले शंकर देवाचा पराभव झाला इथपर्यंत काल आपण येऊन पोहोचलो इथपर्यंत काल आपण श्रवण केलं आणि आता याच्या पुढे पहा ज्या वेळेला अल्लाउद्दीन कडून शंकर देवाचा पराभव झाला शंकर देवाचा पराभव झाला आणि काही काळानं पहा आता महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पारतंत्र्यात होत पारतंत्र्य पसरलेलं होत स्वतंत्रता नव्हती इथल्या मराठी माणसाला स्वतःचा हक्क स्वतःचे अधिकार तर या जुलमी लोकांनी या पठाणांनी त्यांच्याकडनं हिरावून घेतले रामदेवराय शरण गेला शंकरदेव सेनापती होता आता या काळात महाराष्ट्रावरती देवगिरीवरती काही कर लादला गेला वर्षाचा काही कर त्या ठिकाणी दिल्लीला पोहोच करावा लागायचा पारतंत्र्यच होत स्वतंत्रता न होती काही काळानं हे नित्यानं चालू असताना व्हावं असं घडवून आणाव तो दुष्ट तो कपटी अल्लाउद्दीन खलजी काही काळानं याचं निधन व्हावं या अल्लाउद्दीनचं निधन झालं त्यानंतर पहा त्याच्यानंतर मुबारिक खान एक खलजी मुबारिक मुबारिक खान खलजी हा बादशाह झाला अल्लाउद्दीन खानच्या नंतर पण तरी सुद्धा महाराष्ट्राची हीच अवस्था आहे त्या जुलमी लोकांचा अन्याय अत्याचार वाढतच आहे यात काही बदल झाला नाही फक्त बादशाह बदलला गेला मायबाप पहा आणि कुठेतरी या मातीवरती होणारा अन्याय अत्याचार मराठ्यांना हिंदूंना दिसत होता पण करता काही येत नव्हतं करावं तर काय करावं पहा याच काळात याच भूमीतलं एक मराठी रक्त उसळून उठलं तळपायाची मस्तकाला जाऊ लागली हा अन्याय अत्याचार हा जुलूम डोळ्यानं पाहावत नव्हता बघवत नव्हता काय करावं रक्त सळसळत आहे अन्याय अत्याचारा विरुद्ध लढावं वाटतय पण पुरेस सैन्य नाही तेवढं धन नाही जेवढं होतं तेवढं अल्लाउद्दीननं तर लुटून नेलंय आता उरलं काय करावं काय रक्त तर सळसळत आहे या अन्यायाविरुद्ध लढावंही वाटतंय पण लक्षात येत नाही ते, ते सळसळणार रक्त ते एका हिंदूचं रक्त होतं एका मराठी माणसाचं रक्त होत महाराष्ट्रातल्या एका पराक्रमी धाडसी व्यक्तीचं रक्त होतं आणि त्या धाडसी व्यक्तीचं नाव आहे हरपालदेव हरपालदेव नावाचा एक व्यक्ती होता धाडसी महापराक्रमी शूरवीर होता नवे नवे हा होता कोण याची ओळख काय तर रामदेवराय नावाचा जो राजा आहे त्या राजाचा जावई असणारा हा हरपालदेव रामदेवराय नावाचा जो राजा ज्यानं शरणागती पत्कारलीये त्याचा हा जावई हा हरपालदेव चव, चव चवताळून उठला सुड भावना मनामध्ये निर्माण झालीय प्रकट झालीये अरे आमचा राजा रामदेवराय राजानं तर शरणागती पत्कारली देवाचा सुद्धा पराभव या पठनांनी केला या अफगाणांनी केला यांच्याशी दोन हात केले पाहिजेत प्राण देण्याची तयारी या हरपाल देवाची होती लढायचं ठरवलं अन्याय अत्याचारा विरुद्ध पेटून उठायचं ठरवलं आणि माईबाप यानं निश्चय पक्का केला आपल्या मतावरती ठाम आहे की या पठाणांचा बंदोबस्त करायचा जसे आले महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार चालू केला आता हा धर्म संपवून यांचा नायनाट करायचा जसे हे आले तसंच यांना परत पाठवायचं महाराष्ट्रातून बाहेर काढायचं पळवून हकलवून लावायचं निर्णयावर निश्चयावर ठाम आहे जसं ठरवलं तसं केलं काही मराठी माणसं एकत्रित केले आपलं जेवढं काही हाताशी सैन्य होतं सगळं काही सैन्य एकत्रित करावं जे पठाण त्या ठिकाणी होते त्यांना काहींना मारलं काहींना पळवून लावलं काहींची मस्तक धडा वेगळी केली काही जण जमिनीवरती कोसळले एका मराठी माणसाला घाबरले गेले हे पठान काही दिल्लीच्या दिशेनं पळत सुटले आले त्या मार्गानं पळ पळाले मायबाप हरपाल देवाचा विजय झाला पठाणांना परत पाठवलं एक प्रकारे महाराष्ट्रातून त्यांचा नायनाट केला मायबाप पहा महाराष्ट्र पुन्हा एकदा स्वतंत्र झाला या हरपाल देवानं महाराष्ट्राला स्वतंत्र केलं पुन्हा सुख समाधान स्वतंत्रता आहे आनंदात महाराष्ट्र आहे सुखासमाधानानं इथली प्रजा नांदती आहे ज्यावेळी या पठाणांनी इथल्या माणसाला पठाण असताना माणूस म्हणून जगता येत नव्हतं आता माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला स्वतंत्रता मिळाली आणि पहा पण हे कुठपर्यंत टिकणार अनेकांना हे बघवत नव्हतं बाजूंनी शत्रूच शत्रू होते महाराष्ट्राची ही स्वतंत्रता अनेकांना पाहावली जात नव्हती बादशहाला राग आला अल्लाउद्दीनच्या नंतर जो बादशहा झालेला होता नाव त्याचं मुबारिक खान खलजी याला राहावलं गेलं नाही याला पाहावलं गेलं नाही लगेच या बादशहानं दिल्लीवरती मोठी फौज रवाना केली आहे दिल्लीवरनं मोठी फौज पाठवली दिल्लीवरनं फौज रवाना झाली अगदी लाखोंच्या संख्येमध्ये ही फौज आहे घोड्यांच्या टापांचा आवाज होतोय धुळीचे लोट आकाशामध्ये उधळले जात आहेत त्याला चिरल्या चरडल्या जातात पुन्हा एकदा या महाराष्ट्रभूमीवरती रक्ताचे खळ साचले जात आहेत सर्वत्र रक्ताचा शिडकाव होतोय रक्ताचे सडे पडले जात आहेत पुन्हा एकदा मोठ्यानं आक्रोश केला जातोय पुन्हा गोंधळ माझलाय पुन्हा तीच अवस्था झाली स्वतंत्रता चिरकाळ निरंतर टिकत नाहीये वारंवार अनेको वादळ अनेको संकट येत आहेत शत्रूची नजर या महाराष्ट्रावरती आहे इथल्या ऐश्वर्यावरती आहे इथल्या धनावरती आहे माईबाप लाखोच्या संख्येत फौज आली बादशहाची ती मोठ्या संख्येत असलेली फौज त्या लाखोच्या संख्येत असणाऱ्या फौजेपुढं हरपालदेवाच जास्त काळ काही चालत नाही लढला हा हरपालदेव पण तरी सुद्धा जीव गमवावा लागतोय मायबाप एवढ्या लाखोच्या संख्येपुढे या चार सैन्याचं या चार मराठी माणसांचं काही चालत नाही व्हावं असं झालं असं की बादशहाच्या त्या फौजेपुढे पुढे हरपाल देवाचा पराभव झाला आणि जो हरपाल देव शौर्यानं धाडसानं शर्तीनं लढत होता तो हरपाल देव जिवंत पकडला गेला घात झाला घात झाला घोटाळा झाला पुन्हा एकदा अधर्मान हा महाराष्ट्र जखडला गेला वनवन करणारा तळतळ करणारा लढणारा जिवंत पकडल्या गेला बादशहाला आनंद झाला बादशाह आनंदात प्रसन्नतेनं हसतोय मोठमोठ्यानं गदगदा हसू लागला हरपाल देव हाती सापडला आदेश केला बादशहा आदेश सोडला हुकूम केला इसको देवगिरी के दरवाजे पर लटकाया जाय जी देवगिरी महाराष्ट्राची पूर्वी राजधानी होती ज्या वरती महादेवराय नावाच्या राजानं राहून महाराष्ट्र सांभाळला ज्या देवगिरी किल्ल्यावरती रामरायान त्या ठिकाणी राहून राज्यकारभार पाहिला ज्या देवगिरीवरती त्या ठिकाणी राहून सैन्य एकत्रित करून या हरपालदेव नावाच्या एका राजपुत्रानं एका मराठी माणसानं त्या पठाणांशी दोन हात केले आज त्याच देवगिरीवरती उलट टांगवण्याचा हुकुम बादशहानं सोडलाय हा हरपालदेव त्या ठिकाणी तळमळताना पाहून बादशहा आनंदित व्हायचा खुश व्हायचा प्रसन्न व्हायचा अगदी तळमळीन तळतळून हरपाल देवाला मारलं जातय जिवंत पकडला गेला होता मृत्यू तर त्याला द्यायचाच आहे पण साधा सुद्धा मृत्यू द्यायचा नाही बादशहानं सांगितलं याला तळ तळतळून मारा याला साधा मृत्यू देऊ नका उलट टांगून मारा त्याच देवगिरीच्या दरवाजाला उलट लटकवून मारा अगदी हा हरपाल या हरपालाचा याच शरीर लालबुंद होऊ लागलं चापकाचे वार त्याच्या शरीरावरती पडू लागले हा हरपाल त्या बादशहाच्या आदेशानुसार हुकुमानुसार सैन्यांच्या हातून त्या लालबुंद झालेल्या अवस्थेमध्ये असा तो लालबुंद झालेला त्याचा देह भयंकर त्रास भयंकर वेदना होत आहेत आणि अशा अवस्थेत हरपाल देव त्याला देवगिरीच्या मुख्य मुख्य दरवाजामध्ये लटकवलं गेलं उलट लटकवण्यात आलं तळमळतोय तो, तो हरपाल देव देवगिरीच्या दरवाजावर अगदी एखादा बकरा लटकावा बकऱ्यासारखी अवस्था त्या हरपाल देवाची केली पहा या अन्यायी अत्याचारी लोकांनी मराठी माणसाला याच भूमीतल्या माणसांना याच भूमीत किती अमानुषपणे किती अत्याचार करून मारले हरपाल देवाला बकऱ्यासारखं दरवाजा वर उलट लटकवल्या गेलं हरपाल देवाचा देह दरवाजावरती अगदी लोंबकळू लागला मायबाप हे का घडत आहे याच कारण सांगू याच कारण होत काय इथे कमी पडला पहा मराठे मराठी माणूस शर्थीनं लढला प्रत्येक जण लढला प्राणपणानं लढला अगदी शौर्य गाजवलं पराक्रम गाजवला यांच्याकडे धैर्य होत शौर्य होत बल होत शक्ती होती बुद्धी होती सामर्थ्य होत पण कमी काय पडलं कमी पडलं ते योग्य नियोजन कमी पडला तो शत्रूचा अभ्यास शत्रूच्या बलाचा अभ्यास शत्रूच्या बुद्धीचा शत्रूच्या चालींचा अभ्यास कमी पडलं ते एका अचूक व्यक्तीच नेतृत्व योग्य नेतृत्व करणारा कोणी लाभला नाही पहा याही पुढे जाऊन सांगेल काय कमी पडलं कमी पडली श्रीकृष्ण नीती कमी पडली चाणक्य नीती का तर आजपर्यंत आम्ही मराठ्यांनी आम्ही हिंदूंनी श्रीकृष्णांचं चरित्र कानांनी श्रवण केलं रामचंद्रांचं चरित्र कानांनी श्रवण केलं श्रीकृष्ण प्रभुरामचंद्र प्रभुराम नरसिंह या सगळ्यांचे पराक्रम अन्याया विरुद्ध कसे लढले हे फक्त कानानी ऐकलं याचं अनुकरण मात्र आम्ही केलं नाही आम्ही नरसिंहाच्या श्रीकृष्णाच्या रामाच्या यांच्या फक्त पूजा आणि आरत्याच करत राहिलो यांचं जीवन चरित्र कधी अभ्यासलं नाही जरी अभ्यासलं गेलं तरी सुद्धा यांच्याप्रमाणे आचरणात ते आणलं आणलं गेलं नाही आचरण घडलं नाही आणि कुठेतरीच हाच अभाव आपल्या मराठी माणसाकडे होता आणि याच कारणानं पारतंत्र्यामध्ये जावं लागतं माईबाप पहा त्या पठाणांचा जणू काही असा समज व्हावा सुलतानांचा त्या बादशहाचा जणू काही असा समज कि ही महाराष्ट्र भूमी ही भारत ही मराठी पहा ही भूमी जणू काही आपल्याला अल्लान उपभोगाकरिता दिलेली आहे जणू काही इथले प्रत्येक माणस इथला मराठी माणूस हा आपल्याच सेवेकरिता त्या अल्लानं आपल्याला प्रदान केलाय ही भूमिका त्या सुलतानाची त्या बादशहाची त्या पठाणांची होती जणू काही हे आपल्याला सगळं उपभोगण्याकरिता आहे आणि याच अनुषंगानं ते प्रयत्न करत होते मायबाप कमी पडले मराठी माणस हरपाल देवाचा तर तडफडून अंत केला गेला मारलं गेलं हरपाल देवाला आणि मायबाप यानंतर महाराष्ट्रावरती कोसळलेलं वादळ नव्हे नव्हे हे पारतंत्र्याचं वादळ निरंतर तीनशे वर्ष चालू राहिलं शेवटची या पठनांविरुद्ध उगार उगारली गेलेली तर तलवार ती हरपाल देवाची तलवार ठरली यानंतर एक नाही दोन नाही तब्बल तीनशे वर्ष निरंतर महाराष्ट्र अंधकारात होता प्रकाश कुठे दिसत नव्हता सगळीकडे भयंकर त्रास दिसत होती या भूमीवरती अमानुषपणे अन्याय अत्याचार केला जायचा याला काही सीमा नव्हती अगदी इथल्या शेतकऱ्याची पिक भर दिवसा लुटून नेली जात होती शेतकरी सुखी नव्हता शेतकऱ्यानं जीवाच रान करून हाडाची काड करून अगदी राबराब राबून शेतामध्ये पीक पिकवाव पीक पिकवलं जायचं पण जेव्हा पीक काढणीची वेळ यायची काढणी करायला मात्र शेतकऱ्याला संधीच मिळत नव्हती जे पीक आपण उभं वाढवलंय त्याचं रक्षण केलंय ते पीक पिकवलं आता कुठेतरी ते अन्न ते पीक अन्न म्हणून पोटामध्ये जाणार कुटुंबाची व्यवस्था होणार मायबाप तेवढ्यात कोणीतरी जुलमी व्यक्तींनी यावं कुणीतरी त्या पठाणांनी यावं कुणीतरी त्या बादशहाच्या सैन्याने यावं आणि उभं पीक निस्तमा निस्तनाभूत करून घेऊन जावं अशी ही इथल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची अवस्था फक्त शेतकरीच त्रासात होता असं नाही तर भर दिवसा घरातल्या तरुण मुली उचलून नेल्या कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त व्हायचं मुली बाडींवरती अन्याय अत्याचार केला जायचा याला रोखणार थांबवणार या महाराष्ट्रात कोणी नव्हतं महाराष्ट्रात कुणी एक ज्योत प्रकाश म्हणून कोणीही जन्माला येत नव्हतं तब्बल तीनशे वर्ष हा अंधकार आहे हा जुलुम आहे हा अन्याय आहे हा अत्याचार आहे सर्वत्र अंधकार दाटलेला आहे सर्वत्र काळोखाच